प्रतिमा आणि सोबतचा मजकूर भरून वाहणाऱ्या तापी नदीचे आणि तिच्या परिणामाचे वर्णन करतो. तापी नदी पूर्ण क्षमतेने वाहत आहे, त्यामुळे चोवीस गावांना धोक्याचा इशारा देण्यात आलाय. सारंगखेडा आणि प्रकाशा दोन्ही बॅरेजनी मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यासाठी त्यांचे दरवाजे अनुक्रमे दहा आणि अकरा उघडले आहेत. तापी आणि गोमाई नद्यांमधील पाण्याच्या पातळीत वाढ झाल्याने एक शक्तिशाली आणि प्रभावी दृश्य निर्माण झाले आहे, ज्यामुळे सारंगखेडा आणि प्रकाशा पुलावर गर्दी होत आहे. प्रकाशा पुलावरील वाहतूक मंद गतीने सुरू आहे आणि पाण्याची पातळी वाढल्यामुळे आणि पुलाची खराब स्थिती असल्यामुळे भाविकांसाठी केदारेश्वर घाट परिसरात प्रवेश प्रतिबंधित करण्यात आलाय. प्रतिमा आणि सोबतचा मजकूर भरून वाहणाऱ्या तापी नदीचे आणि तिच्या परिणामाचे वर्णन करतो. तापी नदी पूर्ण क्षमतेने वाहत आहे, त्यामुळे चोवीस गावांना धोक्याचा इशारा देण्यात आलाय. सारंगखेडा आणि प्रकाशा दोन्ही बॅरेजनी मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यासाठी त्यांचे दरवाजे दहा आणि अकरा उघडले आहेत. तापी आणि गोमाई नद्यांमधील पाण्याच्या पातळीत वाढ झाल्याने एक शक्तिशाली आणि प्रभावी दृश्य निर्माण झाले आहे, त्यामुळे सारंगखेडा आणि प्रकाशा पुलावर गर्दी होत आहे. प्रकाशा पुलावरील वाहतूक मंदगतीने सुरू आहे आणि पाण्याची पातळी वाढल्यामुळे आणि पुलाची खराब स्थिती असल्यामुळे भाविकांसाठी केदारेश्वर घाट परिसरात प्रवेश प्रतिबंधित करण्यात आलाय. अनिल गुरव प्रतिमा आणि सोबतचा मजकूर भरून वाहणाऱ्या तापी नदीचे आणि तिच्या परिणामाचे वर्णन करतो. प्रकाशा पुलावरील वाहतूक मंदगतीने सुरू आहे आणि पाण्याची पातळी वाढल्यामुळे आणि पुलाची खराब स्थिती असल्याने भाविकांसाठी केदारेश्वर घाट परिसरात प्रवेश प्रतिबंधित करण्यात आलाय. अनिल गुरव, प्रकाशा.
नमस्कार. आज दिनांक एकोणावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जळगाव जिल्ह्यातील हतनूर धरणातून सुमारे चोवीस गेट पूर्ण क्षमतेने उघडून तापी नदी पात्रामध्ये एक लाख सत्तावन्न हजार क्युसेक इतकं पाणी सोडण्यात आलेलं आहे. त्यानुसार नंदुरबार जिल्ह्यातील प्रकाशा व सारंगखेडा बॅरेज मध्यम प्रकल्पाचे द्वार नियंत्रण करण्याचे काम अ, प्रगतीत करण्यात आलेले आहे. सद्यस्थितीत अ, संभाव्य पूरस्थिती लक्षात घेता प्रकाशा बॅरेज मध्यम प्रकल्पाचे नऊ गेट पूर्ण क्षमतेने उघडून एक लाख पंचवीस हजार क्युसेक इतकं पाणी तापी नदी पात्रात सोडण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे सारंगखेडा बॅरेज मध्य प्रकल्पाचे एकूण सात गेट पूर्ण क्षमतेने उघडून एक लाख चौदा हजार क्युसेक इतकं पाणी नदी पात्रात सोडण्यात आलं आहे. त्यानुसार पुढील चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये सदर पाण्याचा विसर्ग वाढवण्याची शक्यता अ, देण्यात येत आहे. तसेच कार्यकारी अभियंता धुळे पाटबंधारे विभाग धुळे तसेच उपविभागीय अधिकारी पाटबंधारे उप उपयोग प्रकाशा व जिल्हा प्रशासनाकडून तापी नदी काठावरील सर्व गावांना सतर्कतेचा इशारा वर्तवण्यात आलेला आहे.